चिखल झालाय अक्षरशः. बघा मंडळी, ही गावची देवी आहे आमची. ह्या देवीला मरी माता असं म्हणतात. आणि आषाढ महिन्यात गावातल्या बऱ्याच, म्हणजे बऱ्याच नव्हे, सगळ्या बायका देवीची पूजा करायला येतात. शुक्रवार किंवा मंगळवार गाठून, बरोबर ना? दोनच दिवशी, मंगळवार आणि शुक्रवार. तर ह्याने ही आपली पारंपरिक देवी आहे. आणि हे करण्यामागचं कारण हे आहे की हा आषाढ महिना आहे, तर लहान मुलांना म्हणा किंवा मोठ्या लोकांना म्हणा, उलटी जुलाबाचा काही आजार होत नाही. उलटी जुलाबाचा आजार होत नाही अशी समज आहे इथल्या लोकांची. आणि म्हणून ह्या देवीची पूजा करणं आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट, मी मराठवाड्यातली आहे, तर मराठवाड्यातल्या पद्धती परंपरा मला माहिती आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. तुमच्याकडे असतात की नाही माहिती नाही, आणि असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलं ही बाभळीचं झाड असतं, छोटीशी पालवी असते, त्याची पूजा करतात बऱ्याच बायका. आणि अशी परंपराच आहे. तुमच्याकडे आहे की नाही माहिती नाही, असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पूजा करायला आले, पण एवढी अक्षरशः चिखलाने पाय भरले, तेवढ्या चिखलात आले मी, एवढ्या चिखलात कधीच चाललेली नाही. पण असं म्हणतात की कष्टाचा देव आहे, देवासाठी थोडी मेहनत घेतली ना तर देव पावतो म्हणे, बरोबर की नाही? <laughs> बघूया देव किती पावतोय ते. तुमच्याकडे आहे की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा माझी जाऊबाई आहे, मुक्ता एक बार एकदा तिकडे बघ जरा. ती पूजा करते, ती बसून पूजा करते, पण मला बसायलाही होत नाही, एवढा चिखल आहे खाली, काय करू. बघा तिकडे काही लोक पूजा करतायत, तिकडे पण दाखवतो जरासं. झाड पूजतात तिकडे. हा, ते प्रत्येक जण झाडाची पूजा करतात. चला, कसं आहे बघा पूजेचं, आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे असतं की नसतं, नक्की सांगा पण. हा, चला बाय.